स्वयं शिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य तसंच सोनाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांच्या वतीने मंद्रूप बाजारपेठेमध्ये छत्री वाटपाचा उपक्रम हाती घेण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील आठवडा बाजारपेठेत स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ उर्फ सोमेश वैद्य आणि सोनाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवराज भैया राठोड यांच्या संयुक्त विद्यमानं मंद्रुप येथील शुक्रवारी आठवडा बाजारातील सर्व व्यापाऱ्यांना मायेची सावली आणि मायेची ऊब म्हणून छत्री देण्यात आली. मंद्रुप हे तालुका स्तरावरील गाव असल्यानं इथं नागरिकांची प्रचंड गर्दी असते. जवळपास मंद्रुप येथील शुक्रवारी आठवडा बाजारपेठेत दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावातील नागरिक हे संसारोपयोगी वस्तू, भाजीपाला, अनेक वस्तू खरेदी करण्यासाठी येत असतात. या सर्व नागरिकांना सोमेश वैद्य आणि युवराज भैया राठोड यांनी वाटप केलेल्या छत्रींनी आकर्षित केलेलं होतं. संपूर्ण बाजारपेठेतील छत्र्यांवरती एकच ध्यास, दक्षिण सोलापूरचा विकास या छत्रीवरील वाक्यानं आणि सोमेश वैद्य आणि युवराज राठोड यांच्या जोडीच्या फोटोमुळं मंद्रुप बाजारपेठेसह मंद्रुपमध्ये जोरदार चर्चेला उधाण आलं. संपूर्ण व्यापारी वर्गातून स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमेश वैद्य, त्याचबरोबर सोनाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांचं कौतुक होत आहे.
कायमची आम्ही भाजीपाला जर शुक्रवारी विकताव, उन्हातानाची आम्हाला लय त्रास व्हायला लागला म्हणून आम्हाला छत्री मिळालेली आहे. ते तुम्ही दिलेला आभार मानतो त्यांना दिले.
20 साल आम्ही व्यापार करते हैं, धूप में बैठते हैं. राठौड़ सोमनाथ वैद्य, उन्होंने हमको छतरी दिया छाँव के वास्ते, हमें छाँव में बैठे.
मी ज्वारीचे व्यापारी करतो. उन्हामध्ये एवढे दिवस बसत होतो, फार दिवस उन्हामध्ये काढलो आणि का आम्हाला सावलीमध्ये बसण्याकरता युवराज राठोड आणि सोमेश वैद्य यांनी आम्हाला छत्री दिले सावलीसाठी, तर मी त्यांचा मनापासून आभारी आहे.